वाघ आहे ना, दिवसभर त्या चिक्कूच्या बागेत असते. त्या चिक्कूच्या बागेत, हा बिबट्या चिक्कूच्या बागेत तो पिंजरा लावला, चिक्कूच्या बागेत पिंजरा लावला, तो पिंजरा असा लावला, तो पिंजऱ्याचा खटकाच खाली पडला नाही, पिंजरा त्यात वाघ जाऊन
बिबट्या
वाघ गेला आतमध्ये.
आला त्याच्यात. मग आम्ही त्याला ऑइलिंग केल्यानंतर तो पडायला लागला.
जरा काळजी घ्यायला सांगा ना साहेब, तुमचे खालची लोक काय करतात मला काय कळत नाही.
सगळं तुम्ही काळजी घ्या ना.
अहो, या ह्या शेतकऱ्याने पंधरा लाख लोन केलं होतं पतपेढीचं, पतसंस्थेचं, आणि अशी जनावर मेल्यावर ते कुठून भेटणार लोन?
पतसंस्थेचं.
नाही नाही वन मला काय म्हणायचं साहेब, ऐका, वन विभागाने ना हे लोन फेडलं पाहिजे, खरं सांगतो. नाही तर हा शेतकरी एवढा हातबल झालाय, तुम्ही तो शेतकऱ्याचं वय बघा, पंच्याहत्तर वर्षाची आजी साहेब.
हा ते काय करतील आता?
आणि तुम्ही जे म्हणता साहेब, समजा ठीक आहे काळजी घेतली पाहिजे, तुम्ही म्हणले असं समजा शेळ्या शेळ्या आहेत किंवा जनावरांचा गोठा आहे तिथं कंपाऊंड केलं पाहिजे. ऑलरेडी कंपाऊंड आहे साहेब, एवढं उंच कंपाऊंड आहे साहेब, याच्या पलीकडे काय केलं पाहिजे?
सूरज भाऊ, सूरज भाऊ तुम्ही आक्रोशपणे बोलणार, अधिकारी त्यांचा खुलासा करणार, आम्ही पोपटासारखे प्रश्न विचारणार, आमचं लोक व्हिडिओ पाहणार, आउटपुट शून्य शून्य आहे ना.
आउटपुट शून्य,
माझं म्हणणं
शंभर टक्के.
बरोबर आहे
तेच आहे, आउटपुट शून्य.
सामान्य जनतेने काय करायचं?
हॅलो, सत्तावीसशे त्या कंपाऊंडचे प्रस्ताव पाठवलेत, त्यापैकी आता प्रस्ताव येत आता माझ्या अंदाजे आणखीन काही घटना घडली तेव्हा यांचे प्रस्ताव येतील.
वाणी साहेब, लोकप्रतिनिधी काय करतात, आमदार खासदार इलेक्शन आलं, इलेक्शन आलं का फक्त आम्हाला चॉकलेट
सौर कुंपणाचे सौर कुंपणाचे
आमचं म्हणणंच आहे, कायदा जर हे बघा, कायदा एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरा असा कसा चालेल कायदा?
गुन्हे दाखल होत नाही ना पण
हा, आमचं म्हणणं ते, याच्याकरता आम्हाला पी I L दाखल करायची आहे, म्हणजे जनहित याचिका आपल्याला दाखल करून ते करावं लागेल.
हे हे कोण अधिकारी आर एफ एम
इतकी वाईट.
मग आता अधिकाऱ्यांना कोंडायचं का लोकप्रतिनिधींना पिंजऱ्यात कोंडायचं?
आणि दोघे पण अधिकारी आणि लोकप्रतिनिधी दोघांनाही कोंडावं लागेल, त्याच्याशिवाय याचा सोक्षमोक्ष लागणार नाही.
आता हे पाहिजे, वन विभागाचे अधिकारी आले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांनी नेमकी उपाययोजना काय केली. आता नवीनच आपल्या ओतूरला जॉईन झालेलं आहे. तर तुम्ही काय सांगाल, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
नाही, मी त्या भावना मी समजू शकतो या ठिकाणी, पण आता शासन स्तरावरती आपण पाहत आहात की बऱ्याच उपाययोजना आपण करत आहोत आणि राबवतही आहोत. त्यातल्या त्यात आपण काळजी घेणं हा एक महत्त्वाचा प- मुद्दा आहे वैयक्तिक. आणि आता जी ही घटना झालेली आहे या ठिकाणी.
साहेब अर्धा मिनिट तुम्हाला थांबवतो. हे बघा, ही काळजी घेतलेली आहे दहा लाखाचं.
साहेब, कंपाऊंडला कंपाऊंड बघा साहेब, किती फुटाचं कंपाऊंड आहे
हे बघा, ही काळजी आहे.
लोन
तुम्ही काळजी
तुम्ही
काढून गेले,
कोणती कोणती
बघा ना साहेब,
लोन काढून केले साहेब.
लोन काढून गेले पतसंस्थेचं, आणि असं झालं मला लोन तरी भेटत
काळजी आम्हाला हे सांगा का कोणती काळजी घेतली पाहिजे याच्यात? आज जनावर साडेसात आठ फुटाचं कंपाऊंड, याच्यापेक्षा वेगळी कोणती काळजी?
आठ फुटे, साडेआठ फुटे.
काय काळजी घ्यायची आता तुम्ही सांगा का काय काळजी घ्यायची आम्ही?
सात सात फूट उंचीचं
लोन काढून बांधले.
थांबा थांबा थांबा, आता सांगा तुम्ही का काय काळजी घ्यायची?
हे बांधले कंपाऊंड.
तुम्ही म्हणता ना काळजी, ही काळजी नाहीये का? कितीचं कंपाऊंड आहे? पंधरा वीस गुंठ्याच्या क्षेत्राला शंभर टक्के कंपाऊंड आहे. वाणी साहेब हे दाखवा, आठ फुटाचं कंपाऊंड आहे. याच्यापेक्षा वेगळी वेगळी काळजी काय घ्यायची साहेब, सांगा बरं आम्हाला.
किती उंच कंपाऊंड आहे बघा.
वन खातं सुद्धा हातबल आहे, शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
यांनी सामूहिक राजीनामे दिले पाहिजेत. हे मुख गिळून गत बसतात, यांचे हात बांधलेले आहेत. साहेब तुम्ही सांगितलं, याच्यापेक्षा वेगळी काळजी काय घ्यायची आम्हाला सांगा तुम्ही. का आता शेतकऱ्यांनी हे नव्हतं करायला पाहिजे, ही काळजी नाहीये का? ही काळजीच आहे ना.
तुम्ही जे सांगता ना वारंवार काळजी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, ही काळजी घेतलेली आहे तरी घटना घडली, याचं काय उत्तर आपल्याकडे?
सर, दुसरा एक विषय असा, त्यांनी परवा पिंजऱ्याची मागणी केली होती, तर सुदैवाने पिंजरा मिळाला असता तर कदाचित घटना घडली नसती कदाचित.
किरण,
अशी टोलवाटोलवी का होते
इथून अर्धा किलोमीटर अंतर नाही. तुमचे गुंड कोण आहेत?
मीच आहे, मीच.
तुम्हाला किरणनी फोन केला होता का नाही? पिंजरा आला ना तुम्ही कुठं?
एक किलोमीटर होतं, दोन दिवसापूर्वीच लावला होता.
तुम्हाला सांगितलं कुठला स्पॉट कुठला होता?
दोन दिवसापूर्वीच लावला.
किरणचं घर माहिती आहे तुम्हाला, किरणची तुमची ओळख आहे,
नाही, बरोबर आहे, पण दोन
साहेब? तुम्ही गेलं पाहिजे ना, तुम्हाला
तिथं का नाही तुम्ही आणला? तुम्ही तुमच्या
ते
जायला गेलं पाहिजे ना.
वरिष्ठांना सांगितलं का?
असल्यामुळे काय होतंय, दोन दिवसापूर्वी लावला होता, मग दोन
आणि जो हा वाघ आहे का वाणी साहेब, हा वाघ.
असं कसं चालेल हो?